नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. आपण पाहत आहात बातम्या 24 तास. एकंदरीतच आपल्यासोबत आहेत आता निलंग्याचे प्रभारी तालुका अध्यक्ष देवदत्त सूर्यवंशी आपल्यासोबत जोडले गेले. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. एकंदरीतच निलंग्याच्या नगरपालिकेच्या निवडणुका आता पार पडलेल्या आहेत आणि तिथं निकाल सुद्धा जाहीर झालेला आहे. पण एकंदरीत तिथं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मोठ्या जनसंख्येनं त्यांना वंचित बहुजन आघाडीला त्या ठिकाणी पाठिंबा मिळालेला पाहायला मिळते. आणि एकंदरीतच देवदत्त सूर्यवंशी आपल्यासोबत जोडले गेले. त्यांच्याकडून आपण या संदर्भामध्ये जाणून घेऊयात की नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्यांची पार्श्वभूमी नेमकी काय होती आणि त्या ठिकाणी जो आपल्याला गोंधळ पाहायला मिळाला होता, एकंदरीतच ते जनमानसापर्यंत पोहोचलं पाहिजे या संदर्भामध्ये त्यांच्याकडूनच आपण ग्राउंड रिपोर्ट जाणून घेऊयात की आपल्यासोबत आहेत देवदत्त सूर्यवंशी, काय सांगता येईल?
सर, <clears throat> Nilanga शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी खूप ताकदीनं लढली. वंचित बहुजन आघाडीला हरवणं शक्यच नव्हतं मुळात, कारण जो प्रभाग 10 आहे तो वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला आहे आणि त्या बालेकिल्ल्यामध्ये एवढी दारू वाटली, अक्षरशः एवढं मटण वाटलं, एवढा पैसा वाटला की असे लोक वेडे झाले, लोक वेडे, लोकांना काय करावं हेच कळणार झालं. आणि शेवटी शेवटी तरी पण लोकांनी बाळासाहेबाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि आपल्याला बाळासाहेबाला बाबासाहेबाला गद्दार व्हायचं नाही म्हणून उत्स्फूर्तपणे 100% मतदान वंचित बहुजन आघाडीला केलं. पण शेवटच्या टप्प्यामध्ये जो काय तुम्ही गोंधळ पाहिलेला आहे त्या फेसबुक लाईव्हमध्ये तिथल्या, की वंचित बहुजन आघाडी विजयी झाली असं घोषित केल्याच्या नंतर तिथल्या स्थानिक प्रशासनाने जाणून बुजून आपला आकडेवारी फेर करून तिथं हा निकाल बदललेला आहे. त्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटले की बाबा जर वंचित बहुजन आघाडी एवढ्या ताकदीने लढते, जनसामान्याचा प्रसाद आहे, तरीसुद्धा आमच्यासोबत असं घडतंय. पण याला आम्ही एक चोख उत्तर देणार आहोत. आणखी एक 2 ते 4 दिवसामध्ये आम्ही निलंगात शहरातील प्रभाग क्रमांक 10मधून जो काही गैरप्रकार घडला त्याच्या विरोधामध्ये आम्ही एक मोठा मोर्चा काढणार आहोत त्या ठिकाणी. आणि आम्ही जी काय ही EVM यंत्रणा जी आहे ती आमच्या प्रभागामध्ये याच्यानंतर कधीच लावण्यात येऊ नये याचा आम्ही बंदोबस्त करणार आहोत सर.
तर एकंदरीतच प्रभाग क्रमांक 10 हे निलंग्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बालेकिल्ला मानला जात होता आणि त्याच ठिकाणी आतोनात दुःख झालेलं होतं. पण आपण अक्षरशः आपण जे सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये आपण देवदत्त सूर्यवंशींचा जो व्हिडिओ पाहिला होता, एकंदरीतच त्यांना रडू सुद्धा आवरलं नव्हतं, म्हणजे इतकं दुःख झालं होतं. आंबेडकरी घराणेशाहीला आपण पाठिंबा करतोय आणि आंबेडकरवादी असताना कुठेतरी आपल्याला त्या ठिकाणी सुरुंग लावला गेला का, फूस लावली गेली का, लोकांमध्ये अशा प्रकारचं लोकशाहीला तडा जाईल या पद्धतीनं त्या ठिकाणी वागणूक दिली गेली होती. निलंग्यामध्ये एकंदरीतच नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये कुठेतरी गोंधळ झाल्याचा प्रकार आपल्याला पाहायला मिळाला होता. सोशल मीडियाच्या माध्यमातून असतील, त्याचबरोबर जे विकाऊ सोशल मीडिया आहे असं त्यांचं म्हणणं आहे, जे विकाऊ सोशल मीडिया आहे ती सोशल मीडियाने ते कुठेही दाखवण्याचा प्रयत्न केलेला नाही. त्या ठिकाणी एका पत्रकाराचा सुद्धा व्हिडिओ आपल्याला व्हायरल झालेला पाहायला मिळाला होता. एकंदरीतच त्या माध्यमामध्ये जो गोंधळ झालेला होता ते नगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 10 मध्ये मंजुषा निंबाळकर म्हणून ज्या उमेदवार होत्या त्या वंचित बहुजन आघाडीकडून निवडून आलेल्या होत्या. पण एकंदरीतच त्या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्याला हाताला धरून आणि मतदानामध्ये फेरफार करून दुसरा जो उमेदवार आहे त्यांच्या विरोधातला तो उमेदवाराला विजय घोषित करण्यात आला होता. आणि एकंदरीतच त्यांच्या भावना जाणून घेऊयात की देवदत्त सूर्यवंशी अक्षरशः हा अशा पद्धतीनं षडयंत्र रचून जी हार करण्यात आली होती नगरपालिकेच्या माध्यमातून निलंग्यामध्ये, तिथं त्यांना अक्षरशः रडू कोसळलं होतं. तर या संदर्भामध्ये तुम्ही जनतेला काय सांगाल की एकंदरीत जनता ही तुमच्या पाठीमागं होती, वंचित बहुजन आघाडीचे प्रभारी तालुका अध्यक्ष म्हणून तुम्ही जनतेला यापुढील निवडणुकामध्ये आणि यांना हे जो गोंधळ घडलेला आहे तो गोंधळाच्या दरम्यान तुम्ही कुठले मोर्चे काढून त्यांना काय संदेश द्याल, एकंदरीतच त्यांना काय आवाहन कराल?
नक्कीच याच्यानंतर आम्ही आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये चांगली सावधगिरी बाळगणार आहोत. <clears throat> आम्ही प्रशासनावर विश्वास ठेवला, इथं आमचं चुकलं असं मला म्हणायचं आहे. आणखी काही प्रमाणामध्ये आमच्याच समाजातील काही गद्दारांनी, मी स्पष्ट सांगतो, आमच्याच समाजातील काही गद्दारांनी वंचितच्या विरोधामध्ये प्रचार केला, काही ठिकाणी मतदान कमी पण पडलेलं आहे. असंही म्हणता येत नाही की ठीक आहे प्रशासनाने जो काही केला तो ठीक आहे, पण आमच्या बी निदर्शनास असं आलं की काही ठिकाणी आपलेच लोक आपल्या वंचितच्या विरोधामध्ये उभा टाकले होते. आणि मी सांगतोय मित्रांनो, लातूर जिल्ह्यात आता महानगरपालिकेची निवडणूक लागली आहे आणि माझा हा संदेश हा लातूर जिल्ह्यातील, लातूर शहरातील लोकांसाठी आहे, समाज बांधवांसाठी आहे की भावानो, जी चुका अशोकनगरमध्ये प्रभाग 10मध्ये मिलिंदनगरमध्ये झालेल्या आहेत ती चूक या लातूर नगरीमध्ये करू नका. आणि जो आमचा जल्लोष करायचा राहून गेला, आम्ही पूर्ण तयारी केली होती, आमचा 3 दिवसाचा जल्लोष होता. प्रत्येक कार्यकर्ता निलंगा आपल्या प्रभाग 10 मधला प्रत्येक कार्यकर्ता स्वतःच्या पैशाने असा एकदम तयारी करून बसलेले होते. आम्ही 200 ते 300 झेंडे आणले आहेत निळे मोठे 4x6चे आणि पूर्ण डीजेवाल्याला पैसे वगैरे सगळं दिलेलं होतं. आणि तो जल्लोष आणि तो आम्हाला जो करायचा जल्लोष होता तो आमचा त्या ठिकाणी ब्रेक झाला, म्हणून आम्हाला आमचे अश्रू अनावर झाले. आणि रडणं म्हणजे काय असतं मित्रांनो, मी रडणाऱ्यापैकी नाही, लढणाऱ्यापैकी आहे. तरी पण मला त्यावेळेस असं जाणवलं की बाबा आपण आता हारलो कुठेतरी, म्हणून तो जो काय माझ्या डोळ्यावरून ते अश्रू केले त्याबद्दल मी समाजाची दिलगिरी मागतो. पण याच्यानंतर कोणताही कार्यकर्ता रडला नाही पाहिजे, लढलाच पाहिजे, अशी खबरदारी समाजाने घ्यावी. प्रत्येक महानगरपालिकेमधील ह्या नागरिकांनी आणि आपल्या भीमसैनिकांनी घ्यावी, एवढी त्या ठिकाणी विनंती करतो.
एकंदरीतच त्या ठिकाणी आपल्याला सर्व धर्म समभाव पाळणाऱ्या सर्वच मतदारांचं मतदान आपल्याला मिळालं होतं का, आणि एकंदरीतच त्या प्रभागामध्ये दुसऱ्याही समाजाचं मतदान होतं, त्यांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा मिळाला होता का?
नक्कीच साहेब, मला हे थोडंसं खेदानं सांगावं वाटतंय की जो इतर समाज जो भाजपला इमानदार होता तो इमानदार राहिला, 100% त्या समाजाने त्यांची इमानदारी पाळली. पण जो समाज बाळासाहेबाचं नाव घेणार होता तो समाज मात्र त्या ठिकाणी बेईमान झाला आहे आणि विकाऊ हा शिक्का आज आमच्या निलंगा शहरामध्ये आमच्या कपाळावर लागलेला आहे. तर तो कपाळावर शिक्का महाराष्ट्रातील जनतेने मिटून टाकावा अशी मी जनतेला विनंती करतो की बाबांनो, हा शिक्का आता परत आपल्या कपाळी बसू नये, एवढीच माझी विनंती आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला स्वाभिमान शिकवला आणि स्वाभिमान जर आपल्याला वंचित बहुजन आघाडीकडून मिळणार असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे पूर्ण ताकदीनिशी आपण उभारलं पाहिजे, हा संदेश आपल्याला देवव्रत सूर्यवंशी यांच्या माध्यमातून आपल्याला दिला गेला आहे. ही अपडेट आपण बातम्या 24 तासच्या माध्यमातून पाहिली. बातम्या 24 तासवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलच्या माध्यमातून घेऊन असतो. तुर्तास कॅमेरामन मकरंद वावळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या 24 तास.